टीवी न्यूज मध्य आहात आदिवासी न्यूज वार्ता मधे परिसरातील क्रीड़ा शैक्षणिक राजकीय व इतर ही घड़मोड़ी आता पाहूयात सविस्तर वृत्त आदिवासी न्यूज वार्ता नंदकुमार तोटेवाड़ धरणगाव येथे चाळीस किलो गांजा आणि सुटकार जपतं दोघांविरुद्ध गुन्हा दाखल पोलीस अधीक्षकांनी जिल्हाभरात नाकाबंदीचे आदेश दिल्यानंतर सर्वत्र पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आपल्या कार्यक्षेत्रात नाकाबंदी करीत होते पोलीस उपविभागीय अधिकारी कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली धरणगाव पोलीस निरीक्षक आणि नी त्यांच्या पथकाने अमळनेर चौफुलीजवळ नाकाबंदी उभारली होती यावेळी चोपडा दिशेने येणारी स्विफ्टकार पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला असता चालकाने गाडी न थांबवता वेगाने गावातून पळण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी तात्काळ पाठलाग केला पारोळा रस्त्यालगत रेल्वे बोगद्याजवळ गाडी उभी करून अंधाराचा फायदा घेत दोन आरोपी फरार झाले गाडीची तपासणी केली असता प्लॅस्टिक पिशव्यांमध्ये पॅक केलेल्या चाळीस किलो गांजा किंमत अंदाजे दहा लाख रुपये आढळला तसेच दहा लाखांची स्विफ्ट कार मिळून एकूण वीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला या प्रकरणी धरणगाव पोलीस स्टेशन मध्ये दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून गाडीच्या क्रमांकावरून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब गोलप यांनी दिली धरणगाव पोलिसांनी अंबाळे चोपडी या ठिकाणी नाकाबंदी लावलेली होती नाकाबंदी सुरू असताना चोपड्याकडून एक आहे तिला हात केला पोलिसांनी त्या नाकाबंदीच्या पण त्यांनी काही थांबवलं नाही उलट जोरात धरणगावच्या बाजूनं ती कार असे पळवत घेऊन चालले पोलिसांना संशय आला म्हणून त्यांनी त्या कारचा पाठलाग केला ती गावामधून इकडून तिकडून अशी जोरात जाऊ शेवटी पारोडा रोडला रेल्वेच्या बोगद्याच्या जवळ ती कार थांबवली आणि त्या गाडीत जे बसलेले दोघ जण होते गाडी उभी करून अंधारात पळून गेले त्यानंतर मग पोलिसांनी त्या कारची झडती घेतली तर झडतीमध्ये प्लॅस्टिकच्या गोण्यामध्ये दोन तीन गोण्यामध्ये त्यांना गांजा दृश्य पदार्थ असा दिसून आला मग बारकाईने पाहिलं तर तो गांजाच होता आणि मग ती गाडी गांजाचं ताब्यात घ्यायची आणि तो गांजा आणि गाडी जप्त करण्यात आली पूर्ण मुद्देमाल किती जप्त करण्यात आला आणि किती किलो होता चाळीस किलो चारशे चोवीस ग्रॅम गांजा आहे त्याची किंमत दहा लाख दहा हजार रुपये आहे आणि दहा लाखाची सिफ आहे का असा एकूण जवळजवळ वीस लाख दहा हजाराचा तो मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे जे अनोळखी लोक आहेत गाडीतले बसलेले तर ते गाडीचा नंबर आहे त्याच्यावरून त्या मालकाचं आम्हाला नाव मिळालेलं आहे आणि गाडी त्यावेळी ते कोण चालवत होतं त्या गाडीमध्ये कोण होतं याचा तपास आता पोलीस करत आहे धरणगाव पोलीस स्टेशनला एन डी पी एस ऍक्टप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे आणि तू कायदा टुकून आला तू कोण घेऊन जात होतं कुठे घेऊन जात होतं याच्याबद्दल तपास सुरू आहे ओके